नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. पाकच्या सीमेवरती ज्या सगळ्या चाललेल्या कारवाया आहेत हे आपल्याला अवगत होत आहेत. रोज वेगवेगळ्या वाहिन्यावरनं यातले अपडेट्स येत आहेत. आपल्याकडचे सैनिक संतप्त आहेत, राज्यकर्ते संतप्त आहेत आणि आत्तापर्यंत पाकने ज्या कुरघोड्या करण्याचे प्रयत्न केले होते त्याला हाणून पाडण्याचा प्रयत्न आपलं सरकार करणार आहे. त्या दृष्टीने नियोजन चालू आहे. पाकशी लढता येईल, वेगवेगळ्या माध्यमांना लढता येईल. हवाई दलातून रण लढणं होणारच आहे, भूदलावरनं होणार आहे, नौदलावरनं होणार आहे. सगळी लढाई म्हणल्यानंतर सगळ्या गोष्टी करता येतील. पण एक प्रश्न असा आहे, ह्या पाकड्यांशी लढता येईल हो, पण आपल्या देशामध्ये जे वाकडे वागणारे लोक आहेत त्यांच्याशी कसं लढायचं हा प्रश्न आहे. ही वाकडे म्हटल्यानंतर आपल्याला कदाचित कोणाच्या शारीरिक व्यंगावरती मी बोलतो का असं वाटेल. मला अजिबात तसं म्हणायचं नाही आहे. ज्यांची तिरपी चाल आहे, कायम अडंग लावणारे लोक आहेत, काहीही केलं की उंटाच्या चालीनं चालणारे आहेत, असे आपल्या देशामधले जे राज्यकर्ते आहेत त्यांच्या बाबतीतला विषय आहे. अगदी सुरुवात करू शरद पवारांची. म्हणजे ओवीसी देखील काय म्हणाले, धर्म बघून गोळ्या घातल्या हे कुठंच मान्य होणारा विषय नाही आहे आणि त्यांना धडा शिकवला पाहिजे. म्हणजे ओवीसी हे मान्य करतायत की त्या दहशतवाद्यांनी जेव्हा गोळ्या घातल्या तेव्हा धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या. पण शरद पवारांना शंका आहे, कारण ह्या दहशतवाद्यांनी आपल्या महिलांना कुठेही हात लावला नाही आहे आणि त्यामुळं धर्म विचारून त्यांनी गोळ्या घातल्या की नाही याबद्दल त्यांना शंका आहे. म्हणून म्हणलं की हे असे वाकड्या चाली करणारे लोक आहेत ना, त्यांच्याशी कसं लढायचं? कारण देश म्हणून आपण सगळेजण एक असलो पाहिजेत. एवं पंचाधिकम शतम असं म्हटलं पाहिजे. कौरव आणि पांडवाच्या युद्धामध्ये पांडव पाच, कौरव शंभर. पण ते म्हणाले की जर आमच्याबद्दल कोणी जर लढायला आलं तर आम्ही एकशे पाच आहोत. अरे आपण आपल्यातले जे राजकीय पक्ष आहेत सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. या विषयावरती शंका कुशंका ते बघू नंतर. आपण पहिले आपल्या निष्पाप लोकांना गोळ्या घालून मारल्या आणि त्यामुळे त्या विषयामध्ये एकजूट व्हायला पाहिजे ना.
मग ही मंडळी या पद्धतीच्या जर शंका व्यक्त करायला लागली तर यांना कसं समजवायचं? किती मंडळी आहेत हो की एरवी अशा लंब्या चौड्या बाता करणारे समाजवादी, कम्युनिस्ट यांच्या चाली पण अशाच आहेत. कधी कधी वाटतं हे की हे हे या देशातले आहेत का नाही, यांच्या निष्ठा या देशाशी आहेत का नाही, कोणत्या वेळेला प्रसंग काय आहे, तुम्ही करा ना हो, तुमचं राजकारण करा, आमचं काही म्हणणं नाही, तुमचे तुमचे स्वतंत्र विचार ठेवा, त्याच्याबद्दलही आमचा आक्षेप नाही. पण अशा वेळेला जेव्हा देशावरती कारवाई होते त्यावेळेला देश म्हणून आपण एक असला पाहिजे की नाही. मुस्लिमांना आपण चांगली वागणूक देत नाही आणि त्यामुळे मग दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या असे म्हणणारे रॉबर्ट वाड्रा आता किती जण आहेत, यांचा काय संबंध आहे? अशा पद्धतीने जर विधानं केली तर प्रश्न कसे सुटतील? ही जी वाकड्या चालीनं चालणारे, मग याची यादी मोठी आहे. निखिल वागळेपासून अनेक जण आहेत. हे कसे प्रसंग काय आहे, हे आपण काय करायला पाहिजे? आणि म्हणून मुद्दा तिथंच आहे की या सगळ्या विषयामध्ये आपण एकपणे एकत्रितपणे लढण्याची तयारी आहे. पाकभूमीवर राहून जे माणसं बोलतात ते आम्ही जर इथं बोलायला लागलो तर अडचण आहे की नाही? अहो बघा, प्रश्न किती ग कुटील आहेत, गंभीर आहेत. एक सानिया मिर्झाने तिकडे शोएब अख्तरशी विवाह केल्यानंतर आपल्याकडे किती चर्चा, तिथे राहणार, तिकडं अमुक झालं. एकट्या पंजाबमध्ये शहाऐंशी हजार महिला अशा आहेत की ज्यांचे पती पाकिस्तानमध्ये आहेत, त्यांचं नागरिकत्व, त्या महिलांचं नागरिकत्व इथलं आहे, ते त्या देशाचं त्यांनी नागरिकत्वच घेतलं नाही. मुलं कुठली होणार, मुलांचं नागरिकत्व काय असणार, किती प्रश्न आहेत ना. या प्रश्नांकडे आपण कसं बघतो? अनेक गोष्टी आहेत. म्हणून म्हटलं की देशांतर्गत जे प्रश्न आहेत हे प्रश्न कसे सोडवणार? आत्ता पाकमधल्या लोकांना विसा दिलेला होता तात्पुरता, त्यांना परत पाठवलं. आपलेही काही मंडळी तिकडे होते, तेही परत आले. यावरनंही गदारोळ व्हायला लागलं, यावरनंही चर्चा, हे बरोबर आहे का, मानवतावादी आहे का? अशाच वेळेला यांना मानवतावाद आठवतो. यांच्या घरात जेव्हा घडेल ना, यांच्या घरचं कोणी जाईल ना, तेव्हा हे मानवतावाद सांगतात का बघावं लागेल. प्रश्न गंभीर आहेत. अशा ह्या वेळेला असं जर कोणी वाकड्या नजरेनं आपल्याकडे जर बघणार असेल, त्याची आपण म्हणतो की नाही, डोळा काढून घे ना नीट, आमच्याशी नीट. हेच आम्ही पाकड्यांशी म्हणजे जे आमच्या देशाशी जसं वागतात त्यांना ही भावना व्यक्त करीत असू, तर आपल्या देशातले राहून ते या पद्धतीने जर बोलत असतील तर त्यांनाही हाच हिशोब लावण्याची गरज आहे. त्याशिवाय हे नीट होणार नाही. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.